श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मी खूप मनापासून स्वागत करते. 21 ऑगस्ट 2023 श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आणि या दिवशी आलेली आहे नागपंचमी. विशेष म्हणजे यंदा नागपंचमी ही सोमवारच्या शुभमुहूर्तावर जुळून आली आहे. सोमवार हा महादेव शंकरांचा वार म्हणून ओळखला जातो. श्रावणी सोमवारचे महत्त्व तर अगदी खास आहेच, पण नागाला शिवशंकरांच्या गळ्याभोवतीचे स्थान असल्याने ती महादेवाची एक ओळखही मानली जाते. या दिवशी असे अनेक योगायोग जुळून आल्याने नागपंचमीचे महत्त्व सुद्धा आणखीनच वाढले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण सोमवार आणि नागपंचमी हे दोन्ही एकाच दिवशी आल्यामुळे कोणती कामे करावीत किंवा स्त्रियांनी कोणत्या चुका करू नयेत, तसेच श्रावण सोमवार असल्यामुळे आरोग्यप्राप्ती, धनधान्य, पुत्रप्राप्ती, संकट निवारण, सौभाग्यवृद्धीसाठी सोमवारच्या दिवशी काय करावे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर श्रावणातील पहिला सण हा नागपंचमी असतो. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. यंदा अधिक श्रावण आल्याने एरवी ऑगस्टच्या सुरुवातीलाच येणारी नागपंचमी तिथी पुढे ढकलली गेली. तर यंदा पहिल्या श्रावण सोमवारी म्हणजे 21 ऑगस्टला नागपंचमी साजरी होणार आहे. तर नागपंचमीला नागाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नागपंचमीला नागाची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात आणि सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तर नागपंचमीचा सण पहिल्या श्रावणी सोमवारी येत असून या दिवशी महादेवांसोबतच नागाचे देखील पूजन केले जाणार आहे. तर यंदाची नागपंचमी विशेष खास असणार आहे, कारण या दिवशी सोमवार पण आहे. जर आपण या दिवशी नागदेवतेसह शिव आणि पार्वतीची विधिवत पूजा केल्यास आपल्याला अनेक पुण्यफळ मिळू शकतात. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी स्त्रिया आपल्या भावासाठी उपवास करतात. जर या दिवशी सापाची पूजा केल्याने कुंडलीतील कालसर्प दोष सुद्धा कमी होतो. नागपंचमीचा दिवस कालसर्प दोष आणि पितृदोष निवारण करण्यासाठी उत्तम दिवस आहे. या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जपही करू शकतात, कारण श्रावण सोमवार आहे. त्यासोबतच शिवशंकरांचा रुद्राभिषेक करणे सुद्धा खूप फायद्याचं ठरणार आहे. तर पहिल्या श्रावण सोमवारी चंद्र तूळ राशीत राहील. गजकेसरी योगात चंद्र आणि गुरु एकमेकांच्या समोर येतील. याशिवाय पहाटे 4:22 सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे आणि अशात अमृत योगही जुळून येत आहे. तर 21 ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार, नागपंचमी आणि असे अनेक योग जुळून येत असेल तर यापेक्षा अजून चांगला दिवस कोणता असू शकतो. तर या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो उपवास संध्याकाळी आपल्याला सोडायचा आहे. म्हणजे श्रावण सोमवारचा जो उपवास आपण करणार आहोत तो आपल्याला संध्याकाळी सात्विक भोजन करूनच सोडायचा आहे. भगवान शंकरांच्या भक्तीसाठी श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्य होईल तेवढी नक्कीच भगवान शिवशंकरांची आणि नागदेवतेची या दिवशी सेवा करायला हवी.
तर या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, नित्यकर्मे आटोपून घ्यावी आणि घराची साफसफाई करावी. तर शिवलिंगावरती सुद्धा दुधाचा पाण्याचा अभिषेक करून शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. शिवलिंगावरती एक तरी बेलपत्र वाहायला विसरायचं नाही. तर शिवाला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्यतो तुम्ही शिवलिंगावरती पांढऱ्या रंगाची फुले या दिवशी आवर्जून वाहा. स्वतः तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायला विसरू नका. शिवपिंडीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावर या दिवशी तांदळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. उजव्या हातामध्ये तांदूळ घेऊन ते थोडेसे ओले करून मगच तुम्ही शिवलिंगावरती शिवामूठ वाहायची आहे. तर शिवलिंगावरती शिवामूठ कशी अर्पण करावी याचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी बनवला आहे, तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 सोमवार आलेले आहेत. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तुम्ही 16 सोमवार व्रताची सुद्धा सुरुवात करू शकता. श्रावणातली काही व्रते स्वतःसाठी तर काही कुटुंबाशी निगडीत असतात, पण श्रावणातला सोमवारचा उपवास मात्र आवर्जून करावा, कारण तो आरोग्यप्राप्ती, धनधान्य, पुत्रप्राप्ती, संकट निवारण, सौभाग्यवृद्धीसाठी सोमवारचा उपवास केला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही श्रावणातले सोमवारचे उपवास मात्र जरूर करावेत. तर या दिवशी नागपंचमी सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी नागदेवतेची सुद्धा पूजा करायची आहे. नागाला दूध वाहून नागदेवतेची अगदी विधिवत पूजा करायची आहे. नागपंचमीची देखील पूजा कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. जर तुमच्या इथे कुठे आसपास वारूळ असेल तर तुम्ही त्या वारुळाची जाऊन पूजा करायची आहे आणि नसेल तर मग तुम्ही घरामध्ये तांदूळाच्या साहाय्याने किंवा रांगोळीच्या साहाय्याने किंवा शेणाच्या साहाय्याने नागाची मूर्ती बनवून रांगोळीने चित्र काढून किंवा कागदावरती चित्र काढून तुम्ही नागपंचमीची पूजा करू शकता. असेही म्हणले जाते की नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करणाऱ्या व्यक्तीला साप चावण्याची भीती नसते. या दिवशी सापांना दुधाने अंघोळ घालणे आणि पूजा करून त्यांना दूध पाजल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. तसेच या दिवशी शेतकरी शेत नांगरत नाहीत. शेतात देखील पीक संरक्षणात सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. शेतातील उंदरांचा नायनाट करून साप शेतकऱ्याच्या पिकाचे रक्षण करत असतो. त्यामुळे नागपंचमीला शेतकरीही शेतामध्ये नागाची पूजा करतो. या दिवशी नववधू माहेरी येतात, झिम्मा फुगड्या खेळतात, झाडाला झोके घेतात. सर्व या गोष्टी करून स्त्रिया हा सण आनंदाने साजरा करतात. तर नागपंचमीच्या दिवशी ज्या काही आपल्या दैनंदिन गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आवर्जून केल्या जात नाहीत. त्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये असे अनेक संकेत नियम पाळले जातात. तर या नियमाचं तुम्ही अवश्य पालन करा, कारण हा नियम पूर्वीपासून परंपरेगत चालत आलेला आहे. त्यामुळे शक्य असल्यास एके दिवशी तरी चिरू नका, कापू नका, चुलीवरती तवा ठेवू नका, काहीही तळू नका मात्र या दिवशी उकडीची पुरणाची दिंड केली जातात आणि त्याचाच नैवेद्य नागदेवतेला दाखवला जातो. म्हणजे नागदेवतेची पूजा झाल्यानंतर त्याला दूध, साखर आणि उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवायचा असतो. तर या दिवशी सर्व स्त्रिया अगदी छान छान अलंकार घालून नवीन वस्त्र नेसून नागदेवतेची पूजा करतात आणि हा सण अगदी आनंदाने साजरा करतात. तर अशा प्रकारे आपल्याला एकाच दिवशी दोन्ही देवतांची म्हणजे श्रावण सोमवार आहे म्हणून भगवान शिवशंकरांची आणि नागपंचमी आहे म्हणून नागदेवतेची अशा दोन्ही देवतांची सेवा करण्याचा आनंद मिळणार आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकरांची तर अवश्य पूजा करा, त्याबरोबरच नागदेवतेची पूजा करून नागदेवतेचा मंत्र म्हणा आणि छान पद्धतीने नागपंचमीचा सण साजरा करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.